कळंब येथे माऊली ट्रेडर्सचे थाटात उद्घाटन संपन्न. कळंब येथील युवा उद्योजक सुशील गायकवाड यांच्या प्लंबिंग मटेरियलच्या माऊली ट्रेडर्स या दुकानाचे उद्घाटन मोठ्या दिमाखात पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपक्रमशील शिक्षक व उद्योजक महादेव खराटे हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ओम बाल रुग्णालयाचे सर्वेसर्वा डॉक्टर रमेश जाधवर, इंजिनियर दशरथ धुमाळ, इंजिनियर सुशील शेळके, आकाश गायकवाड, भागवत चौधरी, बाबासाहेब कांबळे, ज्येष्ठ पत्रकार सतीश टोणगे तसेच गायत्री कॉम्प्युटर्सचे जाधवर सर यांची उपस्थिती होती. या उद्घाटन प्रसंगी बोलताना महादेव खराटे सर म्हणाले की,
व्यवसाय करत असताना आपली जीभ चांगली असली पाहिजे. या ठिकाणी खरं तर गायकवाड साहेबांनी आज आपले सगळे जे मित्र आहेत, सगळे उद्योजक आहेत, त्यांना सगळ्यांना बोलवलंय. बरेचसे अभियंते आहेत, इंजिनियर म्हणून ते नव्यानं सगळ्यांनी सुरुवात केलेलं आहे. आकाश आहे या ठिकाणी आणि या सगळ्यांच्या दुकानाला आम्ही जात असतो आणि गेल्यानंतर ह्या सगळ्यांची जी भाषा आहे, जिभेची गोडी आहे, ते जिभेच्या गोडीमध्ये कमी कालावधीमध्ये कळंब शहरामध्ये सगळ्यांनी एक उद्योगाचं नवं जाळं निर्माण केलेलं आहे. खरं तर कळंब शहराचं एक नवा नावलौकिक या ठिकाणी जिल्ह्यामध्ये पसरतो आहे.
यावेळी ओम बाल रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर रमेश जाधवर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
एखाद्या व्यक्तीची बाबा त्याची म्हणजे पैसे खर्चायची दानत आहे किंवा त्याची काही हे करायची दानत आहे, तसं गायकवाड यांची कामाची खूप दानत आहे. म्हणजे बऱ्याच वेळा कसं होतंय की काम करत असताना काही लोकांचं काम म्हणजे वाढल्या जात आहे. काही वेळा इथं आम्हाला आम्हाला हे पाहिजे, तिथं ते पाहिजे असं. आणि यांना तर आपण एक फिक्स रेटनं दिलेला आम्ही म्हणजे मी पाहिलेलं आहे, पण त्यांनी कधी आडेवेडे घेतले नाही. म्हणजे कार्य करायची, काम करायची, दुसऱ्याचं कल्याण करायची सुद्धा एक दानत आहे. आणि ह्याच माणसानं दुकान टाकलं तर त्याचा नक्कीच समाजाला, लोकांना नक्कीच फायदा होणार आहे.
या प्रसंगी सुशील गायकवाड यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले व माऊली ट्रेडर्सच्या माध्यमातून ग्राहकांना दर्जेदार सेवा देण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राचार्य सतीश मातने यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, Rajkiya Katta.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.